बाहेर भेट मग तुला दाखवतो. हे एक आमदार Shambhuraj desai ही भाषा वापरत आहे. आता ही भाषा त्यांनी का वापरली आणि त्यांनी तुमच्या डोळ्यामध्ये कशी धूळ फेकली? प्रश्न उपस्थित केला गेला होता मुंबईमध्ये मराठी लोकांना घर मिळण्याबाबत. मराठी माणसाला मुंबईमध्ये 50% घरं आरक्षित असावी असा एक प्रस्ताव आलेला होता. असा एक कायदा करा की बाबा निदान मुंबईमध्ये 50% घरं मराठी लोकांना मिळतील. आता असा कायदा का गरजेचा आहे? तर त्याचा एक खूप मोठा इतिहास. महाराष्ट्राची निर्मिती झाली तेव्हापासून मुंबई वेगळी करायची होती, गुजरातला मुंबई हवी होती. तर अनिल परब म्हणाले की असा एखादा कायदा सरकारने करावा की ज्या नवीन बिल्डिंग होत आहेत ना तिथे 50% आरक्षण असावं मराठी लोकांना, म्हणजे डावललं जाऊ नये, असा कायदा करा म्हणून म्हटलं. तर त्याच्यावर त्या चित्रावा उभ्या राहिल्या, म्हणत असा कायदा ते 2.5 वर्ष जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा केला का, तेव्हा का नाही केला गेला? मग त्याच्यावर अनिल परब म्हणतात की तेव्हा हा मुद्दाच आलेला नव्हता. ह्या 2-3 वर्षामध्ये जे फील केलं मराठी लोकांनी डिस्क्रिमिनेशन, ते नाही होऊ शकलं त्यावेळेला. कायद्याचा तसा प्रस्ताव पण आला नाही आणि त्याच्यामुळे ते नाही झालं. सगळ्या 2.5 वर्षामध्ये सगळ्याच्या सगळ्या गोष्टी कशा होतील ना, जे 11 वर्षात तुम्हाला जमलं नाही. तर म्हणतात की हा तेव्हा केला होता का, म्हणजे तुम्हाला तेव्हा प्रेम नव्हतं वगैरे वगैरे त्यांनी सुरू केलं. Shambhuraj desai पण उठतात, ते पण म्हणतात की तुमचं जेव्हा सर <laughs> आणि इतकं हास्यास्पद आहे ते की Shambhuraj desai जे स्वतः पहिले उद्धव ठाकरे यांच्या पक्षामध्ये होते, यांच्यासोबत होते. आता भाजपने हे जे काही फोडाफोडी केली फडणवीसांनी, त्याच्यानंतर ते शिंदेसोबत गेले. म्हणजे ते जे 2.5 वर्षाचं सरकार होतं, ज्या सरकारने काही केलं नाही असं यांना म्हणायचं आहे, त्या सरकारमध्ये Shambhuraj desai स्वतः मंत्री होते.